आपण पाहत आहात Press Media News.
विधवा सुनेने तब्बल आठ लाख रुपये व एक एकर जमीन स्वतःच्या नावावर करून प्रॉपर्टी केली लंपास, स्वतःच्या सासऱ्याला फसवून धक्कादायक बातमी. मी वरील ठिकाणचा कायमचा रहिवासी आहे. माझा एकुलता एक मुलगा मयत असून माझ्या कुटुंबात मी, माझी पत्नी, माझे विधवा सून व माझे नातू असे एकत्र राहतात. माझा मुलगा मयत झाल्यानंतर मी माझ्या सून व नातू यांच्या नावावर काही जमीन केली आहे व आठ लाख रुपये तिच्या बँक खात्यात ठेवलेले आहेत. मी व माझी पत्नी माझ्या सून व नातवास चांगल्या रीतीने सांभाळीत आहे. तरीही माझी सून योगिता सिद्धेश्वर सावंत ही आम्हास त्रास देण्याच्या उद्देशाने आमचे काहीही ऐकून घेत नाही. माझ्या भावकीतील लोक माझ्या सुनेला फूस लावून आमच्या विरोधात भडकवीत आहेत. माझ्या सुनेला श्री शिवाजी जयवंत सावंत यांच्या महाविद्यालयात सफाई कामगार म्हणून कामाला घेऊन गेले आहेत. हे लोक माझ्या सुनेकडील पैसा लुबाडण्याच्या हेतूने तिला फूस घालीत आहेत. मी माझी सून योगिता सिद्धेश्वर सावंत हिला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही ते आमचे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. मी या अगोदर श्री शिवाजी जयवंत सावंत व त्यांच्या महाविद्यालयीन प्रशासनास अर्जाद्वारे निवेदन दिले आहे की माझी सून योगिता सिद्धेश्वर सावंत हीच आपल्या महाविद्यालयाला कामाला घेऊ नये. त्यानुसार त्यांनी तिला कामावरून कमी केले होते. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी सावंत यांनी तिला पुन्हा कामावर घेतले. शिवाजी सावंत, गणेश सावंत, ऋतुराज सावंत यांचा माझ्या सुनेच्या नावावर असल्या पैशांवर डोळा असून ते पैसे लुबाडण्याच्या हेतूने त्यांनी योगिता सिद्धेश्वर सावंत यांना कामावर घेतलेले आहे. हे पैसे तू आमच्या बँकेत टाक असे तिला सांगतात, तरी योगिता सिद्धेश्वर सावंत यांनी माझे पैसे मला परत द्यावे व माझ्या मुलाच्या हिश्श्यास येणारी तिला मिळालेली जमीन मला परत देऊन कुठे जायचे ते जावे. तरी मी साहेब, मी आपणास सदरचे तक्रारी अर्ज देत आहे की शिवाजी सावंत, गणेश सावंत, ऋतुराज सावंत यांनी योगिता सिद्धेश्वर सावंत हेच आपल्या महाविद्यालयातून कामावर कमी करावे, अन्यथा मी दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी माढा पोलीस स्टेशन येथे आत्मदहन करणार आहे. याचे होणारे परिणाम आपले पोलीस प्रशासन जबाबदार असेल. तरी मी माननीय प्राध्यापक शिवाजी सावंत यांना विनंती आहे की तू माझ्या सुनेला तुझ्या महाविद्यालयात कामाला घेण्याऐवजी तुझ्या सुनांना माझ्या शेतात कामाला पाठव, मी त्यांना रोजगार देतो. तू माझ्या सुनेला का म्हणून कामाला घेतले? तू तिला लगेच ताबडतोब कामावरून कमी कर. मला न्याय नाही मिळाल्यास मी सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार, याला जबाबदार सावंत राहील, असे त्यांनी यावेळी म्हटले आहे.
माझं नाव कांतीलाल बाजीराव सावंत, वाकाव, माढा तालुका. मी आज मुलाच्या आणि सुनाच्या नावावर आठ लाख आणि शेती केलेली आहे त्याच्या नावावर. मला काही सांभाळीत नाही ती. आज जवळजवळ चार पाच महिने झाले इथनं निघून गेलेले आहे, तिचा तपास नाही. त्याला शाळा फुकट केलेली आहे कुठं साई पब्लिकला, चौथीला मुलगा. आज त्या शिवासावतानं हिथनं तिला पळवून नेऊन तिकडं भरून एक लाख रुपये त्या पोराला भरायला लावले ते. त्याची पोरं पृथ्वीराज आणि ऋतिल आणि निकी ही गणेश आणि भारत लोंढ्या ह्यांनी तिला फितवून नेलेला आहे इथून. तर ह्याचा निर्णय पोलीस स्टेशनला आत्महत्याचा अर्ज देऊन सनी गेल्या शुक्रवारी दिलेला आहे, त्यांनी काय कारवाई केलेली नाही. तर त्याचं काहीतरी कारवाई होऊन ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा एवढ्या माणसावर. हा तर भांड करतेली, जमिनीचं उंड भांड करतेली, तर ह्याची दक्षता घ्यावी पोलीस स्टेशन माढा.
माढा पोलीस स्टेशनला आपण अर्ज वगैरे दिले का याच्यापूर्वी?
हो, दिले ते.
त्याच्यावर काय कारवाई चौकशी न करण्याचं कारण काय?
काहीच कारवाई केलेली नाही. का न करण्या दबावाखाली घेतोय, तहसीलदारला दबावाखाली घेतोय, सर्कल तलाट्याला दबावाखाली घेतोय.
हं.
हा आमच्या जीविताला धोका आहे, बायको अपंग आहे, आम्हाला त्याच्यापासून धोका आहे.
हं.
त्याची दोन पोर, तीन पोर, नात पुतणे, एक दोन पोरं आणि ती, त्यांच्यापासून धोका आहे आम्हाला.
तुमची तुमची सून कोणाकडे राहते आता?
सून राहती तिथं कॉलेजवर आहे बार्शीला, हॉस्टेलला आहे.
हॉस्टेल आहे का? बरं.
हां,
किती मै वर्ष झाले त्यांना तिथं?
तिथं जाऊन दोन महिने झाले ते. आधी माझ्यापाशीच होती, फुगवून नेली इथनं.
सर्व्हिसला काय म्हणा काय म्हणणं सर्व्हिसला आहेत तिथं आता?
सर्व्हिसला काय म्हणून नाही, काय आम्हाला सांगितलेलं नाही.
क्लर्क, शिपाई काय?
हां, शिपाई शिपाईच म्हणून आहे, काय सुद्धा भरती नाही, खाजगी कॉलेज आहे ती.
त्याच्या भरती वगैरे निघालते का काय? बरं.
हां,
तिथे किती पैसे घेतले?
कुठे
नोकर नोकरी लावतो म्हणून सून ते पैसे कोण दिले?
एक लाख रुपये घेतले ते. तिनं बँकेनं काढून नेले तिच्या खात्यावरलं.
हं.
माझ्या सुनापाशी आठ लाख टाकलेलं होतं, मी गोड बोलून त्याच्यावरनं दोन लाख घेतलं आणि तिथं शाळावर नेलं आणि शिवा सावतानं घेतलं, शिवाजी जे सावंत त्यानं घेतलं.
कोण घेतले? हं. बरं.
ती पैसे दोन लाख त्यानं शाळाचं भरती म्हणून घेतली, पोराची फी तिच्या नोकरी लावतो म्हणून सनी, आणि ते आता त्या कॉलेजवर आहे. तर आमची आमच्या कारवाई त्याच्यावर करून आमच्या पैसे आणून सोडावी, की पैसे द्यावं, नाही तर गुन्हा दाखल होईल पोलीस स्टेशनला. माझ्या कुटुंबाला जर काय धोका झाला तर माझी सून आणि शिवा सावंत ही जबाबदार राहतेली, ह्याची नोंद घ्यावी. कुठं जिल्हाधिकाऱ्यापाशी, जिल्हाधिकाऱ्यापाशी आंदोलन करणार आंदोलन कसं आत्मदानाचं, ह्याची जबाबदारी घ्यावी.
थांबा थांबा. हां, थांबा.
माझ्या नाताला जर काय झालं तर ही जबाबदार राहतेली सून आणि शिवा सावंत.